महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या वेतनवाढीवरून एकमेकाकडे बोट, काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात वाढ केली ही तुटपुंजी असल्याच्या मुद्द्यावरून ग्रामविकास पंचायत राजमंत्री गिरीश महाजन आणि यशोमती ठाकूर यांच्यामध्ये खडाजंगी झाली. संजय सावकार यांनी राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेवरील सोलार सिस्टीमचा प्रश्न उपस्थित केला. यावरील चर्चा सुरू असतानाच यशोमती ठाकूर यांनी अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार तर मदतनीसांना दहा हजार रुपये मानधन देण्याची मागणी केली. यावर ग्रामविकास मंत्री यांनी आपण तीन महिन्यापूर्वीच यांच्या मानधनात पंचवीस टक्के वाढ केल्याचे सांगितले. त्यावर संतापले व आपण मंत्री असताना अडीच वर्षात का केली नाही असा थेट सवाल ठाकूर यांनी केला. हा माझा विषय नसताना आपण प्रश्न उपस्थित करीत आहात, आपण स्वतः मंत्री राहिले आहात असे चिमटे घेत महाजन यांनी ठाकूर यांना लक्ष्य केले. महाजन यांच्या बोचऱ्या प्रश्नामुळे ठाकूर दुखावल्या. त्यांनीही आक्रमक भूमिका घेतली व त्या म्हणाल्या, आम्ही अडीच वर्ष कोविडमध्ये गेली, आपण प्रस्ताव सादर केला होता असे सांगत महिलांना सन्मान देण्याची यांची संस्कृती नाही असा हल्ला चढवला. विरोधी पक्षनेते विजय वंटे वडेट्टीवार यांनी मंत्र्यांना एवढे चिडायची गरज काय, महिलांचा सन्मान आहे की नाही असा सवाल आम्ही काय केले हे विचारता आपण आम्ही बेईमानी करून पक्ष फोडला का, तुमची ताकद नव्हती सत्तेत यायची असे खडे बोल वडेट्टीवार यांनी सुनावले. सभागृहात या मुद्द्यावर वातावरण तापले असताना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मध्यस्थी करीत कुणालाही वैयक्तिक टीका करता येणार नाही असं.